श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. दत्त जयंती विशेष आणि गुरुचरित्र पारायण ज्याची सर्वजण आतुरतेनं वाट पाहत आहेत तो सप्ताह काळ अठ्ठावीस नोव्हेंबर वार शुक्रवार पासून ते पाच डिसेंबरपर्यंत हा सप्ताह काळ चालणार आहे. म्हणजेच अठ्ठावीस ते चार, अठ्ठावीस तारखेपासून ते चार डिसेंबरपर्यंत हा काळ आहे. तर या काळामध्ये बघा, याची सांगता जी आहे ती तुम्हाला पाच तारखेला करायची आहे. म्हणजेच सात दिवसाचं जे पारायण असतं त्याची सांगता ही आठव्या दिवशी करायची असते आणि चार तारखेला तर दत्त जयंती आलेली आहे. असा हा सोहळा आहे. म्हणजेच आता गुरुचरित्र कुणी वाचावं, तर मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. ज्याची इच्छा असते आणि प्रत्येकाच्या मनाची इच्छा असते की आपण गुरुचरित्र पारायण एकदा तरी करावं, किंवा वारंवार करणाऱ्या भगिनी असतात त्यांना या सप्ताहाची ओढ लागलेली असते मनापासून. पण बघा, करता करविता स्वामी महाराज आहेत आणि कुणाकडून करून घ्यायचं हे पारायण हे साक्षात स्वामी ठरवत असतात. पारायण काळामध्ये जर पारायण बघा, सामूहिक पारायण जेव्हा आपण करतो तेव्हा त्याची ताकद आणि त्याचं फळ खूप असतं. म्हणून सामूहिक पारायण करा असं मी महिलांना, पुरुष वर्गांना आवर्जून सांगेन. कारण केंद्रात, मठात किंवा मंदिरात जर तुम्ही हे पारायण केलं तर अगदी सोन्याहून पिवळं, म्हणजेच तुम्ही गुरुग्रही जाऊन हे पारायण क करत आहात तर त्याचं फळ तुम्हाला अनेक पटीनं मिळतं. जर तुम्ही पन्नास लोक पारायणला बसला असाल किंवा शंभर लोक पारायणला बसला असाल गुरुचरित्राच्या, तर तुम्ही शंभर वेळा ते गुरुचरित्र वाचलं याचं फळ तुम्हाला मिळतं, म्हणजे शंभर पटीनं तुम्हाला मिळतं. ते जर तुम्ही घरात एकटे करत असाल तर ते एक पटीनं मिळतं, म्हणजे तुम्हाला ते एकच फळ मिळतं. ही सामुदायिक सेवेचं ताकद आहे, म्हणजे सामुदायिक सेवेची ही सगळी ताकद आहे. तर त्यामुळे बघा, जर ज्यांना शक्य नाही आहे, ज्यांची लहान मुलं आहेत किंवा घरामध्ये पेशंट्स आहेत, असे काही इमर्जन्सी कारणं ज्यांची आहेत ना, त्यांनी घरी पारायण केलं तरी चालेल. कारण बघा, तुम्ही कोणत्याही घरामध्ये जर पारायण होत असेल तर वास्तुदोषसुद्धा तिथे राहत नाही. परंतु गुरुग्रही जाऊन मठामध्ये, केंद्रामध्ये पारायण करणं म्हणजे अगदी सोन्याहून पिवळं आहे. आणि अजून एक सांगायची गोष्ट म्हणजे गुरुचरित्र पारायण सोहळा हा अठ्ठावीस तारखेपासून आहे. तर आदल्या दिवशी म्हणजेच सत्तावीस तारखेला, सत्तावीस नोव्हेंबरला वार गुरुवार, या दिवशी पारायण वाचायच्या अगोदर काय काय करायचं असतं ते मी तुम्हाला थोडक्यात सांगेन. की आपल्याला सुर पारायणला बसायच्या आदल्या दिवशी जे काही करायचं आहे ते. आता पारायण बघा, महिला ह्या गुरुचरित्राचं पारायण अगदी बघा, जाऊन बघा तुम्ही मठामध्ये, केंद्रामध्ये नव्वद टक्के महिला ह्या पारायण करत असतात गुरुचरित्राचं. आणि गुरुचरित्र ग्रंथामध्ये इतका दिव्य भव्य हा ग्रंथ आहे, पाचवा वेद आहे. या ग्रंथामध्ये एवढी ताकद आहे की तुम्ही याची देही याची डोळा याचा अनुभव घेऊन बघा.
आणि त्याचबरोबर बघा, गुरुवारी तुम्हाला मी बोलले की सत्तावीस तारखेला तुम्हाला आदल्या दिवशी काय करायचं आहे पारायण वाचण्याच्या अगोदर, ते तुम्हाला मी सांगते. तर चार श्वान जे असतात म्हणजे चार कुत्रे आणि एक गाई यांना नैवेद्य म्हणून तुम्हाला पोळी किंवा चपाती या स्वरूपात खाऊ घालायची आहे. तर पोळी का खाऊ घालावी, चपाती खा का खाऊ घालावी, तर दत्त महाराज यांच्याजवळ बघा चार कुत्रे आणि एक गाय आहे. गाय हे भूमीचं प्रतीक आहे आणि जे चार कुत्रे आहेत ते वेदांचं प्रतीक आहे. त्यामुळे गुरुचरित्र हा पाचवा वेद आहे. म्हणून या पाचव्या वेदाचे वाचन करण्यापूर्वी आपल्याला आपल्या भूमिमातेची आणि चार वेदांची परवानगी आपल्याला असावी, त्यांचे आशीर्वाद आपल्याला असावेत. म्हणून हे तुम्हाला चरित्र वाचण्याच्या अगोदर एक दिवस न चुकता तुम्हाला हे करायचं आहे, त्यांची परवानगी. त्याचबरोबर तुम्हाला संकल्पही घरी सोडायचा आहे आणि स्वामी मठात जाऊन नारळ खडीसाखरही तुम्हाला ठेवायची आहे. आहेत गुरुचरित्र पारायण हे सात दिवसाचं आहे. सात दिवसामध्ये तुम्हाला अध्याय असतात. आता गुरुचरित्राची पोथी तुमच्याजवळ असेल, ज्यांच्याजवळ नसेल त्यांना गुरु जे आपले स्वामी समर्थ मठ आहे, केंद्र आहे, तिथे जाऊन तुम्हाला पोथी तिथे अवेलेबल होऊ शकते, तुम्ही घेऊ शकतात आणि त्याचं वाचन करू शकता. माझी अशी तुम्हाला विनंती आहे की जर आतापर्यंत तुम्ही करतच असाल गुरुचरित्र वाचन, ज्यांनी कुणी केलं नसेल, ज्यांची इच्छा असेल त्यांनी नक्की आवर्जून करा. ज्याची अनोखी एक अ अनुभूती आहे ते तुम्ही नक्कीच घ्या. याच्यामध्ये पहिल्या दिवशी बघा एक ते नऊ अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत. दुसऱ्या दिवशी क्रमशः तुम्हाला दहा ते एकवीस अध्याय वाचायचे आहेत. तिसऱ्या दिवशी अध्याय बावीस ते एकोणतीस वाचन करायचं आहे. चौथ्या दिवशी अध्याय तीस ते पस्तीस, पाचव्या दिवशी अध्याय छत्तीस ते अडतीस, सहाव्या दिवस जो आहे त्यावेळी एकोणचाळीस ते त्रेचाळीस आणि सातव्या दिवशी तुम्हाला चव्वेचाळीस ते त्रेपन्न असे क्रमशः तुम्हाला हे वाचन करायचं आहे सात दिवसाचं. त्याच्यानंतर हे वाचन जेव्हा होतं तेव्हा रात्री बघा पारायण हे तुमचं जर वाचन हे झालं तर त्या वाचनानंतर तुम्हाला संध्याकाळी बघा विष्णू सहस्त्रनाम, गीतेचा पंधरावा अध्याय आणि मनाचे श्लोक याचे तुम्हाला क्रमशः वाचन करायचं आहे. तर का करायचं विष्णू सहस्त्रनाम वगैरे, तर आपणाकडून म्हणजे आपण वाचन ज्यावेळेला करत असतो गुरुचरित्राचं त्यावेळेला आपल्याकडून काही काही व्याकरण चुका होतात बघा, काना, वेलांटी, मात्रा, काय काय वेळेला आपल्या तोंडातून चुकीचे अपशब्दसुद्धा निघून जातात. म्हणजे शब्द असतो त्याच्यात वेगळा, आपण उच्चारतो वेगळा, जे उच्चार असतात ते त्यातून जे निघून जातात, त्यासाठी हे तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम जे आहे हे वाचायचं आहे. त्याच्यामध्ये ह्या सात दिवसामध्ये रोज संध्याकाळी वाचायचं आहे. हे झालं वाचन. वाचन तुम्हाला काय करायचं आहे तर ह्या ज्या सात दिवसाच्या प्रहरामध्ये खायचं काय तेही तुम्हाला सांगते मी. कडधान्य खायचे नाहीत तुम्हाला. त्याचबरोबर तुम्हाला फळे फळे तुम्ही खाऊ शकतात, सर्व फळे तुम्ही खाऊ शकतात. त्यानंतर ज्या पालेभाज्या असतात त्याचंही तुम्ही सेवन करू शकतात. त्यानंतर बघा ह्याच्यामध्ये राईस खाणार असाल तर राईस खायचा नाही आहे तुम्हाला. त्याच्यानंतर तुम्ही गहू गहू खाऊ शकता, ह्याच्यामध्ये गव्हाची पोळी तुम्ही खाऊ शकता. म्हणजे कसं आहे, पहिल्या दिवशी जे तुम्ही खाईल, समजा तुम्ही गव्हाची पोळी खाल्लीत तर तेच चपाती तुम्हाला सात दिवस खायची आहे. अशा प्रकारे तुम्ही ह्याच्यामध्ये तिखट खाऊ शकता. मिरची तिखट जे असते बघा पावडर जे आपण बोलतो तिखट पावडर ती खाऊ शकता. त्याच्यानंतर तुम्ही ह्याच्यामध्ये बघा मिरची वगैरे हे याचं पण तुम्ही सेवन करू शकता, बटाटा खाऊ शकता, म्हणजे रताळे खाऊ शकता. हे जे आहेत ह्या प्रकारचं तुम्ही ह्याच्यामध्ये सेवन करू शकता. त्याचबरोबर मला असं म्हणायचं आहे की तुम्ही दूध वगैरे पण घेऊ शकता, परंतु शक्यतो तुम्ही पारायण काळामध्ये असं उपाशी पूर्ण राहू नका की पूर्ण दिवसभर सात दिवस तुम्हाला निरंकार उपवास करायचा आहे असं तुम्ही करू नका. तर माझी तुम्हाला ही विनंती आहे की तुमचं शरीर हे तुम्हाला सर्वात महत्त्वाचं आहे, त्यामुळे तुम्ही शरीराची पूर्ण काळजी घ्या. जर तुमचं शरीर नसेल व्यवस्थित, सर शरीरच तुम्हाला साथ नसेल देणार तर तुम्ही हे गुरुचरित्राचं पारायण कसे कराल सांगा बघू. तर तेच मी तुम्हाला सांगते की तुम्ही तुमच्या शरीराची पूर्णपणे काळजी घ्या. ह्याच्यामध्ये तुम्ही जो फराळ म्हणतात म्हणजे ज्याप्रमाणे तुम्हाला मी सांगितलं पालेभाज्या म्हणा, फळे म्हणा, ज्यूस म्हणा, ह्या गोष्टी तुम्ही खाऊन घ्या. आणि म्हणजे ह्याच्यामध्ये कसं जास्त पण खायचं नाही आहे, गुरुमाऊलींनी सुद्धा सांगितलेलं आहे बघा, जास्त म्हणजे पोट भरून पण खायचं नाही आहे आणि कमी पण खायचं नाही आहे, म्हणजे आपल्याला स्टेबल राहायचं आहे, म्हणजे मध्यम अशा स्वरूपात तुम आपला आहार असला पाहिजे की असं परिपूर्ण पण नाही जेवायचं की बाबा हां खा खायचं की हां माझं आता पोट भरलं, अशा प्रकारे तुम्हाला नाही करायचं आहे. तर तुम्हाला ह्या गोष्टी काय काय पाळायच्या आहेत जे मी तुम्हाला आत्ता सांगते, पण शरीराची मुख्यपणे तुम्ही फार काळजी घ्या याच्यामध्ये. आणि तुम्हाला मला एक सांगायचं आहे की सात दिवस जे आहेत आता बघा ऐशोआराम जीवन आपल्याला नाही, म्हणजे त्याचा थोडासा त्याग करायचा आहे तुम्हाला सात दिवसामध्ये. म्हणजे गादीवर झोपत असाल तर गादीवरती नाही झोपायचं आहे, असं रेग्युलर आपण झोपतोच पण गादीवरती नाही झोपायचं आहे, खाली झोपायचं आहे तुम्हाला. सात दिवस तुम्हाला बघा म्हणजे जे मी आता खाण्यासाठी सांगितलं ते खायचं आहे. मनाची आपल्या एकाग्रता तुम्हाला ह्याच्यामध्ये वाढवायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला परान्न खायचं नाही आहे कोणत्याही प्रकारचं. सात दिवसाच्या काळामध्ये जेवढ्या आपल्या शरीराला बघा जेवढी गरज आहे खाण्याची, म्हणजे जेवढं शरीराला आपल्याला इंधनाची गरज आहे, जेवढं इंधन लागतं तेवढंच फक्त तुम्हाला खायचं आहे. त्याच्यानंतर हे जे गुरुचरित्र पारायण जे आहे, गुरुचरित्राचं वाचन आहे ते गेले पन्नास साठ वर्षापासून सर्वजण करत आहे. गुरुमाऊलींसुद्धा बघा सांगितलेले आहे, पन्नास साठ वर्षापासून हे वाचन जे आहेत त्या भगिनी निरंतर करत आहेत, जे भाविक आहेत, जे भक्त आहेत ते सर्वजण करत आहेत. तर याचं तुम्हाला नियम मी सांगते एकदा. नियम आचरण जे आहे ते म्हणजे तुम्हाला शाकाहारी याच्यामध्ये राहायचं आहे, पावित्र्य तुम्हाला ठेवायचं आहे. घरात किंवा केंद्रात तुम्ही यथाशक्ती याचं पारायण करा. आणि अशा प्रकारे तुम्हाला हे सात दिवस या सप्ताहामध्ये बघा तुमची हरवलेली मनशांती असेल, स्थैर्य असेल, सुख असेल, समाधान असेल, ह्या गोष्टी तुम्हाला मिळून जातील. आणि खरं तर मला हे सांगायचं आहे की ज्यांच्या ह्या गोष्टी हरवलेल्या आहेत त्यांना ह्या गोष्टी मिळतील. तुम्ही एकदा ह्याचं वाचन करून तरी बघा, ज्यांनी केलं नसेल त्यांनी करा. मुळातच कसं आहे माहिती आहे का, पहिली गोष्ट म्हणजे ही अशी आहे की आपण स्वामी मार्गात आलेलो आहे.
आणि स्वामी सेवा आपण करतो आहे. त्यामुळे ही व्यक्तीच जी स्वामी
न्यायी आणि गुरु आशीर्वाद असल्याशिवाय मनाचा निश्चय होणे फार अवघड असते. तसं ज्यांचे मनोबल खच्चीकरण झालेलं आहे, ज्यांचं मन स्थिर राहत नाही, एकाग्रता संपलेली आहे, अशा लोकांनी जर या स्वामी सेवेत रुजू झालं तर नक्कीच त्यांचे प्रश्न मार्गी लागतात. जर घरामध्ये काही वैवाहिक अडचण असेल समजा किंवा संतती संदर्भात काही अडचण असेल तर तुम्ही याचं वाचन करू शकता. या वाचनाचं फळ तुम्हाला नक्कीच स्वामी महाराज देतील.
ह्या गुरुचरित्र हा जो वेद आहे या वेदामध्ये बघा भगवान दत्त महाराज आणि श्रीपाद श्री वल्लभ महाराज, नृसिंह सरस्वती महाराज यांच्या अगाध लीलांच्यापैकी काही लीलांचा याच्यामध्ये समावेश केलेला आहे. तसेच अतिदुःखित पीडित तसेच विविध बाधांनी किंवा कोणत्याही समस्येंनी त्रस्त झालेल्यांनी या ग्रंथाचे पारायण केल्यास प्रत्यक्ष दत्त महाराजच त्यांचे दुःख निवारण करतात. या ग्रंथाचे ज्या ठिकाणी पारायण केले जाते त्या जागेचे अत्यंत पवित्र जागेत रूपांतर होऊन प्रत्यक्ष दत्त महाराजच तेथे वास करतात. मला हेच सांगायचं आहे की या ग्रंथाचे प्रत्येक कुटुंबात दरमहा एक पारायण किंवा प्रतिवर्षी तीन पारायण केल्यास घरात सुख, समाधान, शांती, समृद्धी हे चिरंतर काळ अशी टिकते. तसेच माझी सर्व सेवेकरांना अशी विनंती आहे की या पारायणामध्ये सर्वांनी जास्तीत जास्त सहभाग घ्यावा आणि याचं पुण्य कितीतर पटीनं जास्त आहे ते तुम्ही मिळवावं असं मला वाटतं. तुमची प्रत्येक जी तुमची कोणती गोष्ट असेल, कोणती अडचण असेल, कोणती समस्या असेल तर प्रत्येक गोष्टीत तुम्हाला सुख मिळावं हीच मी स्वामीचरणी तुम्हाला प्रार्थना करते. म्हणावं गेलं तर याविषयी गुरुचरित्राविषयी बोलावं तितकं थोडंच आहे. मला आता शब्द सुचत नाहीत बोलायला की गुरुचरित्र पोथीमध्ये तुम्हाला सर्व प्रकारे माहिती दिलेली आहे ती तुम्ही एकदा पाहावी. सर्वांना विनंती आहे की नक्कीच एक तुम्ही नक्कीच पारायणला बसावं ही विनंती आहे. झालेली सेवा स्वामीचरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अजूनही कोणी चॅनलवर नवीन असतील तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. म्हणजेच वेळोवेळी तुम्हाला नवीन व्हिडिओ आला तर त्याचे अपडेट हे लगेच मिळत जातील. तर असेच नवीन व्हिडिओ बनवण्याचा आणि तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.